जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये टेसा अंतर्गत असलेल्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात माती उत्खनन चालू आहे. हे माती उत्खनन कोणाच्या आश्रयाने चालू आहे याची चौकशी का होत नाही आहे? जुन्नर तालुक्याचे नवे दंडाधिकारी डॉक्टर सुनील शेळके व प्रांत अधिकारी गोविंद शिंदे यांनी यावरती सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि या संबंधात नियमावली घालून रात्रीच्या वेळी वाहतूक न करता दिवसा वाहतूक करावी व वेगावर नियंत्रण ठेवावे अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. अनेक ठिकाणी उत्खनन झालेले असताना शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती बोजे चढले असून देखील त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन होत असते. म्हणून लवकरात लवकर यावरती सखोल अशी चौकशी करून बिगर रॉयल्टीजच्या गाड्यांना परमिशन न देता रॉयल्टी असणाऱ्याच गाड्यांना परमिशन देऊन दिवसा वाहतूक करावी अशी मागणी स्थानिक प्रवाशाकडून केली जात आहे. वेगावर नियंत्रण ठेवावे, कारण ह्या गाड्यांना वेग खूप असतो, नंबर प्लेट खोडलेले असतात. म्हणून ह्या सर्व प्रकार उघडकीस आणण्यासाठी महसूल कर्मचाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी.